माननीय भुऱ्याभाई परदेशी यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सत्कार संपन्न. येवला येथील सुप्रसिद्ध घोड्याचे लोकप्रिय व्यापारी, समाजसेवक भुऱ्याभाई मोती बॉस परदेशी यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सर्व घोडे व्यापारी वर्ग, चाहते व सदस्य, पदाधिकारी यांनी मोठ्या जल्लोषात केक कापून सत्कार करून हार्दिक अभिष्ट चिंतन यावेळी साजरा केला आहे. सदर विविध ग्रुप व फाउंडेशन, मित्र परिवार यांच्या वतीनं ठिकठिकाणी केक कापून शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. येवला मार्केट कमिटीतील घोडे व्यापारी माननीय भुऱ्याभाई परदेशी मित्रमंडळ येवला शहर व तालुका सर्व सदस्य, कार्यकर्ते, हित भुऱ्याभाई परदेशी यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सत्कार संपन्न. येवला येथील सुप्रसिद्ध घोड्याचे लोकप्रिय व्यापारी, समाजसेवक भुऱ्याभाई मोती बॉस परदेशी यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सर्व घोडे व्यापारी वर्ग, चाहते व सदस्य, पदाधिकारी यांनी मोठ्या जल्लोषात केक कापून सत्कार करून हार्दिक अभिष्ट चिंतन यावेळी साजरा केला आहे. सदर विविध ग्रुप व फाउंडेशन, मित्र परिवार यांच्या वतीनं ठिकठिकाणी केक कापून शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. येवला मार्केट कमिटीतील घोडे व्यापारी माननीय भुऱ्याभाई परदेशी मित्रमंडळ येवला शहर व तालुका सर्व सदस्य, कार्यकर्ते, हितचिंतक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. Star 2 Maharashtra न्यूजसाठी साकीर शेख, येवला.